स्टील इंडस्ट्री, कारखानदारी आणि चतुर राजकारण्यांचा जिल्हा अशी जालना जिल्ह्याची ओळख आहे. पण अचानक जालन्यामधल्या अंतरवली सराटी या छोट्याशा गावामधून मनोज जरांगे पाटील नावाच्या एका युवकानं मराठा आंदोलनाची हाक दिली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजानं मनोज जरांगेंना साथ दिली आणि आंदोलनाची लाट राज्यभर पसरली. अनेक आंदोलने, उपोषणे, राजकीय नेत्यांना गावबंदी आणि मुंबई मोर्चा यामधून मराठा समाजाची एकी दिसून आली. चाळीस वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा खितपत पडला होता. सरकार काही मराठा समाजाची मागणी पूर्ण करू शकत नव्हतं आणि समाज काही एकत्र येत नव्हता. कधीच एकत्र न झालेला मराठा समाज मनोज जरांगेंनी एकत्र करण्यामध्ये यश मिळवलं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीचा केंद्रबिंदू म्हणून जालना जिल्हा पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला. लोकसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्ये जालना लोकसभेमधून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडून रावसाहेब पाटील दानवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे ठाकरेगड शिवसेनेकडून अंबादास दानवे ही लोकसभेची निवडणूक लढवतील अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगायला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण हे असं असलं तरी अपक्ष उमेदवार म्हणून मंगेश साबळे येथून ही निवडणूक लढवणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. दानवे विरुद्ध दानवे की मंगेश साबळे, जालना लोकसभा मतदारसंघामधून कोण मारणार बाजी, कोण पडणार कुणाला भारी, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात Top Maharashtra. जालना लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. रावसाहेब दानवे हे तिथून सलग पाच टर्म लोकसभेची निवडणूक जिंकत आलेले आहेत आणि सध्याच्या घडीला विद्यमान खासदार देखील तेच आहेत. त्याचबरोबर रेल्वे राज्यमंत्री देखील तेच आहेत. यावरून रावसाहेब दानवे यांचे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये वर्चस्व किती आहे याचा अंदाज तुम्हाला आला असेलच. रावसाहेब दानवे यांनी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत तब्बल अवघ्या आठ हजार मतांनी विजय मिळवला होता. तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतून तब्बल सव्वा दोन लाख मतांनी विजय मिळवला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हा आकडा अजूनच वाढत गेलाय. या निवडणुकीतून रावसाहेब दानवे यांनी सव्वा तीन लाखाहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात नक्कीच आली असेल, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे यांच्या मताचा आलेख वाढतच गेलेला आहे. त्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा वर्ग किती आहे हेही तुमच्या लक्षात आले असेल. त्याचबरोबर यावरून त्यांची लोकप्रियता प्रचंड अफाट असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. परंतु हे असं असलं तरी या लोकसभेला ठाकरेगड शिवसेनेकडून अंबादास दानवे यांनाही उमेदवारी देण्याची चर्चा गावकट्ट्यावर चांगलीच रंगायला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अंबादास दानवे यांनाही मानणारा तरुण वर्ग जालना लोकसभा मतदारसंघामध्ये असल्याचं बोललं जातंय. अंबादास दानवे यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये तरुण कार्यकर्त्यांची फळी उभा करण्याचं काम केलंय अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगायला लागली आहे.
प्रत्येक गावागावामध्ये अंबादास दानवे यांचा दांडगा जनसंपर्क, यामुळे अंबादास दानवे देखील रावसाहेब दानवे यांना चांगली टक्कर देतील असं चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे मनोज जरांगेंनी तीस तारखेला एक महत्वपूर्ण निर्णय घेतला. नेमकं तो निर्णय काय आहे ते जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आम्ही मराठा समाजातर्फे कुठलाही उमेदवार लोकसभेला उभा करणार नाही, आम्ही कुठल्याही पक्षाला पाठिंबाही देणार नाहीत, परंतु ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं त्यांना पाडा, मराठा समाजाची ताकद किती आहे ते या निमित्ताने दाखवून द्या, असा निर्णय जरांगेंनी तीस तारखेला घेतला. त्यांच्या बैठकीकडे आणि त्यांच्या निर्णयाकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं होतं. हा जो निर्णय होता याला देखील गनिमी कावा म्हटलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा उमेदवार तर मनोज जरांगेंनी दिले असते तर काही उमेदवार निवडूनही आले असते अशी चर्चा सर्वत्र पसरली आहे. परंतु एक आंदोलक असल्या कारणानं माझा राजकारणाशी काही संबंध नाही असं देखील मनोज जरांगे यांनी सांगितलंय. परंतु तरी सुद्धा मराठा उमेदवार अनेक मतदारसंघामधून उभा राहणार आहेत असं चित्र स्पष्ट दिसतंय. अनेक मराठा उमेदवारांना असं वाटतंय मनोज जरांगेंचं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने चालूच आहे आणि लोकसभेला उभा राहणं म्हणजे हा एक आंदोलनाचाच भाग आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे हे एक सरपंच आहेत आणि आतापर्यंतची त्यांची आंदोलनाची पद्धत ही वेगळीच राहिली आहे. त्यांचा इतिहास जर पाहिला तर एक गोष्ट आपल्या लक्षात नक्की येईल. मंगेश साबळे यांनी त्यांच्या गावातील विहिरींच्या प्रकरणामध्ये तहसील कार्यालयात भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये पैसे उधळून आंदोलन केलं होतं आणि त्यामुळेच मंगेश साबळे हे चर्चेत आले होते. पाठीमाग मनोज जरांगे यांनी आंदोलनाची हाक दिल्यावर मराठा समाजाचा वणवा भडकल्यावर मंगेश साबळे यांनी आपली स्वतःचीच गाडी पेटवून दिली होती. तर दुसरीकडे गुणवंत सदावर्ते यांच्या देखील गाडीच्या काचा मंगेश साबळे यांनी मुंबईमध्ये जाऊन फोडल्या होत्या. त्यामुळे त्यांनी त्यांच्याही नावाची चर्चा राज्यभर पसरली आहे. यावरून एक गोष्ट तुमच्या लक्षात नक्की आली असेल ती म्हणजे मंगेश साबळे हे जहालवादी म्हणजे कडक स्वभावाचे आहेत आणि आता हेच मंगेश साबळे अपक्ष म्हणून लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत अशी चर्चा सर्वत्र पसरली आहे. मंगेश साबळे देखील ही लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असंही बोललं जातंय. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे सिल्लोड, फुलंब्री व पैठण, तर जालन्याचे जालना, बदनापूर आणि भोकरदन असे एकूण सहा मतदारसंघ येतात. आणि या सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती राहत असून मराठा समाजाची आरक्षणाची मागणी राज्य सरकार पूर्ण करू शकत नसल्यानं समाजामध्ये पसरलेली नाराजी आणि अंतरवली सराटी या ठिकाणी मनोज जरांगेंचं चालू असलेलं आंदोलन आणि या आंदोलनामध्ये झालेला मराठा महिलांवरती लाठीचार्ज यामुळे भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदार असणाऱ्या रावसाहेब दानवे यांना ही निवडणूक चांगली जड जाऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही.
असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय. आणि मराठा समाजावर झालेला अन्याय, त्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघामधून मंगेश साबळे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असं बोललं जातंय. नेमकं काय होईल, रावसाहेब दानवे की मंगेश साबळे? जालना लोकसभा मतदारसंघामधून कोण निवडून येईल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या टॉप महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.